खूप छोटा भक्त आहे स्वामींचा. स्वामींचे फार म्हणजे भक्त पूर्ण विश्वात आहे विश्वात आहेत.
हो.
आणि एक छोटासा माझा प्रयत्न असतो की माझ्या आयुष्यात ज्या पण काही गोष्टी चांगल्या घडतात त्या स्वामींच्या कृपेने घडतात. आणि मी हे पहिल्यापासून मानत आलो की जे काही वाईट घडतं आपल्याकडनं किंवा आपल्या बाबतीत ते आपल्या कर्मांमुळे घडतं. आणि त्यांच्या कृपेने मला खूप काही गोष्टी शिकायला मिळाल्या. त्यांनी जसं यश दाखवलं तसं त्यांनी जेव्हा चुकलो तेव्हा फटके पण दिलेले आहेत. फटके म्हणण्यापेक्षा एक सुधार सुधारण्यासाठी एक त्यांनी थोडासा एक म्हणतात ना आपल्या लेकराला परत व्यवस्थित ट्रॅकवरती, राईट ट्रॅकवरती आणावं.
बरोबर. राईट ट्रॅकवर आणायचं. हां, हां.
सो अशा खूप गोष्टी आहेत. म्हणजे माझ्या वडिलांच्या आजारपणामध्ये स्वामींनी दिलेली साथ आहे आणि त्याच्यासाठी त्या काळामध्ये मला माणसं उभी करून दिली आणि तो फार वेगळा काळ होता माझ्यासाठी. आणि माझं वय फार कमी होतं तेव्हा आणि माझ्या वयाच्या सव्वीसाव्या वर्षीच माझे वडील सोडून गेले. पण त्या सगळ्या त्यांच्या आजारपणामध्ये कुठल्याही प्रकारचा मला मुलगा म्हणून कमी पडू दिलं नाही स्वामींनी. म्हणजे मी जे कर्तव्य मला जे करायचं होतं ते कर्तव्य करण्यासाठी त्यांनी तेवढं सक्षम बनवलं आणि ते शक्य.